मित्रांनो नमस्कार. या वर्षी जर तुम्हाला शंभर टक्के पीक विमाची रक्कम पाहिजे असेल तर काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. गाव लेवलला आजी माजी भावी लोकप्रतिनिधी, गावातील पोलीस पाटील, चेअरमन यास आणि गावकरी यांना एकत्र बसावं लागेल आणि गावातील सगळ्यात जास्त नुकसान झालेलं जे कुठलं क्षेत्र असेल, जी कुठली जमीन असेल ती पीक कापणी प्रयोगासाठी निवडावी लागेल. शक्यतो जमीन ही नदी नाल्याकाठच्या कडेची असावी, जेणेकरून जिथं जास्तीत जास्त नुकसान झालेलं आहे. कारण यावेळेसच्या पीक विम्यामध्ये फक्त आणि फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारितच आपल्याला विमा मिळणार आहे. याची दखल सगळ्या गावकऱ्यांनी घ्यावी. एखादा तलाठी, एखादा महसूलचा कर्मचारी, एखादा पीक विमा कर्मचारी, एखादा कृषी विभागाचा अधिकारी आपल्या ओळखीचा आहे आणि त्याला रानात यायला त्रास होईल असं न विचार करता रोड लगतच्या क्षेत्रात जाऊन पीक कापणी करू नका. ज्या क्षेत्रा ज्या शेतात सगळ्यात जास्तीत जास्त नुकसान झालं आहे असंच शेत आपल्या पीक कापणी प्रयोगासाठी निवडा, जेणेकरून तिथलं उत्पन्न हे झिरो ते पाच इतक्या टक्केवारीत निघेल आणि त्याचा उपयोग सबंध गावाला होईल आणि त्यावरून तुमच्या गावाच्या उत्पन्नाची टक्केवारी निघणार आहे, त्यावर आपल्याला विमा मिळणार आहे. इकडं शेतकऱ्याच्या दुःखाचे स्टेटस ठेवण्यापेक्षा शेतकऱ्याला प्रॅक्टिकली आपल्याला किती मदत करता येते हे करणं गरजेचं आहे. म्हणून कुठलंही राजकारण न करता आजी माजी भावी अशा तिन्ही प्रकारच्या लोकप्रतिनिधींनी गावातील लोकांना विश्वासात घेऊन ज्या गावात ज्या शेतातलं सगळ्यात जास्त नुकसान झालंय, जिथली जमीन खरडून गेली आहे, जिथं पिकाचं अतोनात नुकसान झालंय, असंच शेत हे पीक कापणी प्रयोगासाठी निश्चित करावं आणि त्या अधिकाऱ्याला, त्या पीक विमा कंपनीच्या संबंधित कर्मचाऱ्याला तिथंच पीक कापणी प्रयोग करण्यासाठी विनंती करावी आणि आपल्या गावातलं उत्पन्न त्यावरून निश्चित करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पीक विम्याच्या माध्यमातून कशी मदत देता येईल हे पाहावे. हेच खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला मदत असेल. रोज स्टेटस ठेवण्यापेक्षा, शेतकऱ्याचे दुःख ठे दुःखाचे स्टेटस ठेवण्यापेक्षा शेतकऱ्याला प्रॅक्टिकली आपल्याला ह्यातून मदत करता येईल हे आपण केलं पाहिजे. धन्यवाद.